खानापूर महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने शिवजयंती उत्साहात साजरी. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आजच्या पिढीने पुढे जाणं गरजेचं असून प्रत्येकाने मराठी भाषा आणि संस्कृतीच्या रक्षणासाठी देखील मावळा बनून पुढे यावे, असे प्रतिपादन खानापूर तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीचे अध्यक्ष गोपाळ देसाई यांनी केले. खानापूर तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे गुरुवारी परंपरेप्रमाणे शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. प्रारंभी तालुका समितीचे अध्यक्ष देसाई, सरचिटणीस आबासाहेब दळवी, कार्याध्यक्ष निरंजन सरदेसाई यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी देसाई यांनी शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करून आपल्याला आदर्श घालून दिलाय, त्यानुसार प्रत्येकानं वाटचाल करणं गरजेचं आहे. आज प्रत्येक गावात शिवजयंती साजरी होत आहे, त्यामुळे सर्वत्र उत्साहाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. मात्र फक्त जयंती साजरी करून शांत न राहता युवकांनी गड किल्ल्याला भेट देऊन अधिक माहिती जाणून घ्यावी, असे मत व्यक्त केले. सरचिटणीस आबासाहेब दळवी यांनी प्रास्ताविक करताना समितीतर्फे येणाऱ्या काळात हाती घेण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती देत छत्रपती शिवाजी महाराजांपासून प्रेरणा घेत आपण कार्यरत राहूया, असे मत व्यक्त केले. यावेळी तालुका समितीचे खजिनदार संजीव पाटील, बाळासाहेब शेलार, ॲडव्होकेट अरुण सरदेसाई, राजाराम देसाई, नागेश भोसले, संदेश कोडचवाडकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.